नमस्ते, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक तेवीस एक दोन हजार सव्वीसचं औचित्य साधून सौ स्नेहलता देशमुख कन्या प्रशाला ढोकी या ठिकाणी हळदी कुंकूचा समारंभ तसेच आनंद मेळावा घेण्यात येत आहे. त्या अनुषंगाने काही महिला महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
माझे नाव शिल्पा श्याम कसबे. आम्ही ढोकीतलेच आहेत. मी आशाताई आहे. आणि आज आपल्याला इथं मुलींनी आमच्या की हळदी कुंकू आहे म्हणून सांगितलं आणि आनंदनगरी पण आहे म्हणून सांगितलं. मग आनंदनगरीमध्ये जे आज बघितलं आम्ही की तर लहान लहान मुलांनी छान छान पदार्थ असे आणलेले आहेत बनवून. त्यांना जे व्यावहारिक ज्ञान जे मिळणार आहे ते ह्या आनंदनगरीमधून मिळणार आहे. आणि ह्या शाळेमध्ये कसं सगळेच म्हणजे असं प्रत्येकच प्रोग्राम त्यांनी असं हे करतात, प्रत्येक प्रोग्राम त्यांनी आयोजन करतात. असं कोणताच असा प्रोग्राम नसतो की त्यांचं आयोजन नसतं म्हणून. प्रत्येक प्रोग्रामला आम्ही येत असतात आणि हळदी कुंकाला पण आम्ही दरवेळेस असतोच. तर खूप छान वाटलं त्यांनी असं प्रोग्राम केलेलं.
काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे छान वाटलं त्यांनी हळदी कुंकू आणि नंतरच्याला लहान मुलांना जे आनंदनगरीमध्ये आपलं आपले व्यावहारिक ज्ञान जे मिळण्यासाठी प्रोत्साहन दि दिलं त्याच्याबद्दल छान वाटलं.
धन्यवाद. पुढं कोण बोलणार आहे? नाव सांगा.
माझे नाव अश्विनी नितीन देशमुख. मी सौ स्नेहलता देशमुख यांची लहान सून आहे आणि ही मला शाळेबद्दल थोडं बोलायचं आहे. ही शाळा उभारताना माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी पण सुरुवातीला खूप कष्ट घेतलेले आहे. ही शाळा चालू करताना त्यांना मुंबईला मुंबईला जावं लागत होतं आणि त्या ठिकाणी त्यांना म्हणजे दुसऱ्या शाळेचे, आमच्या वाघोलीची एक शाळा आहे शिवपार्वती माध्यमिक विद्यालय, तिथले एक शेरकर सर आणि शेखर सर म्हणून दोघंजण आलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांची त्यांची त्यांना वाटत होतं की ही जी म्हणजे शाळा आहे ती आम्हाला मिळावी आणि ह्यांनी दोघंजण इथून गेलेले होते. ही शाळा मिळण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्या शेरकर आणि शेखर सरांनी त्यांना खूप त्रास दिला तिथं. यांनी चार ते पाच दिवस तिथं शाळा मिळवण्यासाठी वडापाव खाऊन दिवस काढले. त्यांनी म्हणजे राजकारणात प्रवेश केल्यानंतर ही शाळा मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केला. ही शाळा उभाराय उभारताना म्हणजे आमचे माझे मोठे दीर सचिन देशमुख यांनी पण खूप कष्ट घेतले. त्यांनी घरातून म्हणजे घरातून शाळेतल्या शिक्षकांना डबे घेऊन येत होते. शाळेतल्या लेकरांना म्हणजे वह्या, पुस्तकं सगळं जे पाहिजे त्या वस्तू त्यांनी सगळा पुरवठा केला.
आतापर्यंत
माझ्या सासऱ्यांनी शाळेत लेकरं म्हणजे शाळेत लेकरांना येण्यासाठी रिक्षा रिक्षा चालू केला. घरात खायला कमी पडलं तरी चालेल, पण शाळेत काही कमी पडू द्यायचं नाही असं त्यांचं धोरण होतं. ही शाळा उभारण्यासाठी भरपूर भरपूर परिश्रम सगळ्यांनी घेतलेले आहेत. ही शाळा अशी सहज सहज उभी झालेली नाही, तर या शाळेसाठी माझ्या सासऱ्यांनी खूप कष्ट घेतले. त्यांच्या पायाला पाय राहत नाही. आज ही शाळा म्हणजे दिसायला वाटते सगळ्यांना की ही चार भिंतीची शाळा आहे, ही मिळवायचं काय, पण ही मिळवायचं सोपं नाही. याला स्वतःच्या खिशातून पैसा खर्च करून ही शाळा उभी केलेली आहे. याला कुणा शासनाचा एक रुपया नव्हता, शासनाचा काही नसताना आतापर्यंत पण शासनाचं कुठलं अनुदान नाही.
अद्यापर्यंत नाही, अद्यापर्यंत नाही.
शाळा उभारण्यासाठी घर ज्या वस्तू लागतील त्या वस्तू घरातून आम्ही घरातून पुरवठा केला सगळ्या वस्तूचा, पण शाळेत लेकरांना काही कमी पडू नये यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले. एवढं बोलते, माझे चार शब्द संपवते.
दमा एक मिनिट, एक मिनिट हो बा. जे शेखर सरांनी म्हणलं ते कशामुळे आणि कशा पद्धतीचा त्रास देत होते?
तुम्हीच सांगा की ते बोलतील, त्यांनी स्वतः होत्या ना तिथं.
मी खाली बसूनच बोलू का?
हो चालतंय, काय अडचण नाही. नाव सांगा.
मी सौ स्नेहलता पांडुरंग देशमुख.
काय सांगचाल हे शाळा उभारण्याच्या संदर्भात? आता तुमच्या सुनबाई म्हणल्या की भरपूर अडचणी आल्या, कष्ट आले, हाल झाले आणि घरात खायला कमी पडलं, पण परंतु या शाळेसाठीच
शाळेसाठी योगदान दिलं.
साहेबांनी महत्त्व दिलं. काय सांगचाल या संदर्भात?
शाळा उभी करताना आम्हाला खूप त्रास झाला. ज्यावेळेस असं मला नेहमी वाटायचं आपल्याकडं काहीतरी युनिट असावं आणि लोक दुसरं काही करतात, पण असलं पवित्र स्थान शाळेसारखं आपण उभं करावं आपल्याला. मग आमचे मालक म्हणायचे, तू ईडी आहेस, तुला काय कळतं आहे, आमदार खासदारला शाळा मिळत असते, आपल्यासारख्या क्षुल्लक माणसाला शाळा मिळत असते का? म्हणलं बघू आपण बी प्रयत्न करू, आपल्याला जर देवसाथी असेल तर काम पूर्ण होईल. मग मी एक संस्था रजिस्ट्रेशन केली आणि मग त्यातून शाळेला करण्याकरता मुंबईला गेले मी आणि आमचे सर. आणि तिथून मग बरेच आम्हाला जवळ तीन वर्ष झालं शाळा मंजूर करण्यासाठी वेळ गेला. तर ज्यावेळेस शाळा मंजूर करायची होती त्यावेळेस इतका त्रास झाला की त्यांनी भयंकर त्रुट्या करायच्या. आज ही त्रुटी इथं आलो ढोकीला की त्रुटी निघाली म्हणायचं लगेच मुंबईला, लगेच मग अरे पण शंभर एक हेलपाटे झाले असतील माझे मुंबईला. आणि मग ते तरी पण जिद्द सोडली नाही, चिकाटी सोडली नाही. आपल्याला हे युनिट उभंच करायचं आहे आणि काही झालं झालं तरी राहिलंच पाहिजे. लोकांची गोरगरिबाची मुलं बाळं शिकली पाहिजेत. आपल्याकडून काही नाही झालं तर एवढं तरी काम करावं. आणि याच्यामध्ये ज्यावेळेस आपले आमदार आमदाराची सही पाहिजे होती, ज्यावेळेस शेखरनी मला त्रास दिला का त्यावेळेस मला डॉक्टर साहेब विरोधक होते माझे.
हे शेखर कोण होते?
शेखर हा एक असाच सामान्य व्यक्तीच, तो डॉक्टरचा कार्यकर्ता साहेबांचा.
डॉक्टर पाटलांचा.
हां, आणि मी डॉक्टरच्या विरोधात होते, कारण काँग्रेसची आहे मी, विलासराव देशमुख गटाची.
बर. हां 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 हं.
आणि मग मी काय केलं, मग ते आमच्याबरोबर सो असायची सोबत मुंबईला. मग त्यांनी काय करायचं, असं काय करायचं म्हणलं की सांघिक सांघिक खर्च. मग त्यांनी काय बी झालं तरी मला म्हणायचे की तुमच्यावर बसला खर्च, इतकं झालं तितकं बरं ठीक आहे म्हणायचं. आपल्या हातात सर्टिफिकेट मिळत यांचं सगळं ऐकायचंच.
हं, हं.
मग त्यांनी काय केलं, मला खूप त्रास दिला त्या ठिकाणी.
हं.
असं करतो तसं करतो तुमचं असं असं मला जे काय असं. मग आम्हाला सही पाहिजे होती डॉक्टर साहेबांची, आपले आमदार होते.
हं. हं. हं.
मग तिथं मला सचिव साळवी साहेब म्हणून होते सचिव मुंबईचे, त्यांनी म्हणले तुम्हाला आमदारची स्थानिक आमदारची सही आणावी लागेल.
हं. बर. हां हां.
मग ती काय म्हणले शे शेरकर आणि शेळके, शेळकेच का हो?
हं.
ती तुम्हाला काय मिळते, आम्ही डॉक्टरची माणसं आहोत, तुम्हाला काय मिळतं आहे, शक्य आहे का तुम्हाला, मिळते का?
हं. हं. हं, हं.
मी म्हणलं ठीक आहे, मी त्यांच्याच गावची, तेर आणि ढोकी हे त्यांचंच गाव आहे.
हं. हं, हं.
म्हणून मी गेले आणि त्यांचे बुटासहित पाय धरले पाटलांचे.
डॉक्टर पाटलाचे. हां.
म्हणले मी मी स्नेहलता देशमुख म्हणलं, माझी झेड पी मेंबर, मला काम पाय आहे पाहिजे. तितक्यात ती शेखर आणि शेरकर माझ्या पुढं, ह्यांनी कसं काय साहेब बोलायलेत म्हणून पळतच आले.
हां. हां हां हां. हां.
आणि लगेचच त्या शेखरने काय केलं, ह्या बघा साहेब, हा मला मंज मंजुरी मिळाला नाही आणि हा आमचा कागद तुमच्याकडं.
हां.
त्यांनी असं बघितलं, साहेब कशाला हातात घेते, त्यांनी बघितलं आणि खाली सही बघितली.
हां.
ती म्हणे ही सही माझीच आहे ना, माधरचोत झाल्या, माझी सही म्हणजे कागद नाही का म्हणले.
हं, हं.
आणि म्हणजे चला बा बाहेर म्हणले. आणि मी पाय बुटा सही धरले. साहेब म्हणलं मी डोकीमध्ये आठवीपर्यंतची शाळा काढण्यासाठी आले, तरी तुम्ही मला परवानगी द्यावी एवढीच माझी इच्छा आहे, नम्रतेनं म्हणले.
हं. हं, हं.
साहेबांनी लगेच देशमुख पी ए म्हणून होते ह्याचे बीटचे ईटचे, त्यांना बोलविलं.
हां. हं. हं.
देशमुख म्हणले ह्यांना पाहिजे तसलं पत्र द्या.
हं.
आणि त्यांच्या पत्रामुळं मला शाळा मंजूर झाली.
हं.
कष्ट आणि त्याच्यातून शेतकऱ्यांनी पुन्हा माझ्या थोडं विरोधात सारखं गेले.
तर दुसरा एक सुनबाईंनी मुद्दा मांडला होता.
हां हां हां
तो मुद्दा असा होता की राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दोन हजार एकोणीस सालाला विना अनुदान विना अनुदानित ज्या शाळा होत्या त्या शाळेसाठी वीस टक्के अनुदान मंजूर केलं होतं.
हां
ते आता म्हणलं की आजपर्यंत या शाळेला एक रुपयाही शासनाचा कुठला भेटत नाही.
अनुदान मंजूर केलं फक्त, पण शाळेला जे फंड काही नो काय ते हे असतात, शाळेची देणगी, इमारतीचा फंड, हे असलं एकही पैसा आम्हाला मिळाला नाही.
हां हां आता अनुदान किती टक्के आज मितीला किती टक्के मिळतं?
आता पाचवी, सहावी आणि सातवी चाळीस टक्के.
चाळीस टक्के. चाळीस टक्के. या सर.
हो, नाही मिळालं. वीस टक्क्यावर आहे शाळा. पाचवी, सहावी, सातवी, अकरावी, बारावी वीस टक्के, चाळीस टक्क्यावर आता जाणार आहे.
शिक्षण शिक्षण सुधारित नियमाप्रमाणे दोन हजार पंचवीसला या महायुतीच्या सरकारनं देण्याचं धोरण आखलं होतं, ते अद्यापर्यंत मिळाले की नाही?
कोणतं?
हे दोन हजार एकोणीसला जे वीस टक्के अनुदान मंजूर केलं होतं उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात, त्याला काही त्यांच्या अपहार्य कारणामुळं त्यांनी पुढं ढकलून ते वीस टक्के आणि वाढीव वीस टक्के असं चाळीस टक्के दोन हजार पंचवीसला द्यायचं धोरण म्हणजे जे आर काढला होता महाराष्ट्र सरकारनं, मग ते चाळीस टक्केचं मिळाले की नाही?
या. तो जो मुद्दा आहे,
हां
पाचवी, सहावी, सातवी, अकरावी, बारावी या लोकांना वीस टक्के पेमेंट मिळालेलं आहे.
हां पेमेंट.
हां, आणि त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंत शंभर टक्के अनुदानावर आहे.
हां होय.
आता एक टप्पा जो आहे आणखीन वीस टक्के वाढीचा, म्हणजे एकूण चाळीस टक्के कुणाला, तर हे पाचवी, सहावी, सातवी आणि अकरावी, बारावी यांना चाळीस टक्के मिळेल त्यांच्या धोरणाप्रमाणे.
हां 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 हां.
आणि संस्थेच्या काही अडीअडचणी म्हणा किंवा काही त्रुटी काही कामातल्या असतीलही, त्या दुरुस्त करून आम्हाला बाकीचं जे अनुदान जे आहे, हे शाळेचं इमारत भाडं, बाकीच्या काही गोष्टी असतात, त्याची पूर्तता आम्हाला आम्ही कार्यवाही केली, दाखल प केले कागदपत्र, तर होऊन जाईल तीसुद्धा, काय अवघड जाणार नाही त्याच्यात.
धन्यवाद. आपण स्नेहलता देशमुख कन्या प्रशाला या ग्रामीण भागात आणत असताना सौ देशमुख मॅडमने त्याचं उच्चार त्यांच्या माध्यमातून केला, आपण ऐकिला आणि ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येत नाही. कारण कुठलाही मंत्री असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, त्यांनी काही दलाल सांभाळलेले असतात आणि त्या दलालाचं एकच काम असतं की चांगल्या कामात व्यत्यय आणणं. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.